हे बघा, या सगळ्यांनी जेवण करायला बटाट्याची भाजी केलेली आम्ही. आणि प्रणवी पण बघा तिखट तिखट खाते बटाट्याची भाजी आणि चपाती. हे बघा संभव इकडं जेवण करतोय. आणि हे बघा प्रणवी बघा कशी खाते, तिखट आहे बघा का, तिखट आहे बटाट्याची भाजी, कशी खाते बघा प्रणवी. हाय कर बाळा, हाय कर. नाही तिखट लागलंय नाही? होय, मग काय पाहिजे, काय पाहिजे? भाजी बघा काय म्हणते, भाजी मागते बघा का. काय पाहिजे? भाजी. होय, तिखट नाही आहे का? बघा कशी खाते, बघितलं का? नाही बघा भरव म्हणते, बघितलं का? बघा कशी तिखट तिखट खायला लागली. खूप अशी हुशार आहे, चौदा महिन्याचीच आहे पण एवढी हुशार आहे. पिलू बघा, पिलूने आमची कसं हेअरस्टाईल केली आहे, दाखव बाळा हेअरस्टाईल तुझी, केस दाखव. हेअरस्टाईल छान आहे ना? हे बघा, नको का? मग काय पाहिजे, मग काय पाहिजे? बघा फक्त बटाट्याची भाजी खायला बघते, फक्त बटाट्याची भाजी पाहिजे, चपाती नको आहे म्हणते बरं का,
भाजी
नको म्हणते. आता भात झालं का? पाणी काय पाहिजे, काय पाहिजे? पाई. <laughs> पाणी पाज रे संभव तिला, पिल्लूला पाणी दे. तर चला, कसं वाटलं आमच्या प्रणवीचा व्हिडिओ नक्कीच सांगा. कशी तिखट तिखट खाते बघा. तिखट लागलं का बाळा? प्रणवी तिखट लागलं का? पाणी पाणी सांडलं हो का? बरं, दादाला म्हणा असं करायचं नाही, सांग दादाला जेवण करायचं सांग बाळा. नाही, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय कर. मूड नाही का?